राजकीय बरं.
सचिन जंजिरे कंपनी यांच्याकडून निखिल मानेला एक हजाराचं बक्षीस दिलं जात आहे.
आणि या समयाला महाराष्ट्र पोलीस भारतीय सेना दलामध्ये कार्यरत होते. आता महाराष्ट्र पोलीस असे आमचे गुरुवर्य अण्णा चव्हाण भंडारा माचीकर या ठिकाणी उपस्थित आहे. सरचे स्वागत आहे. विशाल राजगे, तुला शेवटचा कॉल आहे, नाही तिथं हात वरती गेला म्हणून समोर विजय करणार म्हणता तिथं. हो,
जे कदम याने इतिहास रचला, कोरडे सारख्या पैलवानाला मारणं सोपं नव्हे आणि चुलत्यानं तिकडं शबासकीची थाप दिली. हात वरती करा की जरा सुनील कदम. एक हजार रुपये आपल्या पुतण्याला त्यांनी दिलेला आहे. एक हजार रुपये.
लक्ष्मण जाधव हात वरती कर. हनुमान आखाडा
काय म्हणला बाबू?
लक्ष्मण चव्हाण आणि निखिल जाधव भोसरे.
शेठ व्हा व्यापारी यांच्या वतीनं एक हजार रुपये निखिल मानेला.
निखिल जाधव भोसरे हात वरती कर विरुद्ध लक्ष्मण चव्हाण हनुमान आखाडा पुणे अशी कुस्ती लागते. नोंद घ्या कुस्तीला अण्णा पंच द्या.
महिला ताराराणी कुस्ती केंद्र अकलूज, पहिला पैलवान तनिष्क अमोल भोळे, बेळगाव ऑलिम्पिक निवड चाचणी गोल्डा, पुणे विभाग गोल्डा उपस्थित आहे, तिथं स्वागत आहे. नामवंत पैलवान अमृत फरतडे लोणीकर कुस्तीला पंच राबलेले.
मैदानच्या उत्तरेला कुस्ती लागते. आता नोंद घ्या भोसरेकराची.
वाजे सर पुढल्या कुस्त्यांना अलाउन्स, वाजे सर पुढल्या कुस्त्यांना अलाउन्स करा.
निखिल जाधव एक लढवय्या पोरगा आणि हम भी कुछ कम नाही असा म्हणणारा लक्ष्मण चव्हाण गणेश तांगड्यांचा पट्टा आहे.
हो, पंच घ्या कुस्तीला त्या. विशाल राजगे आणि अक्षय चौगुले अर्जुनवाडा. अर्जुनवाडा म्हणजे राधानगरी तालुका कोल्हापूर जिल्हा. दादूमामा चौगुले एकोणीसशे एकोणसत्तर आणि सत्तर साली डबल महाराष्ट्राची गदा घेतली आणि विनोद चौगुलेने दोन हजारची गदा घेतली. त्या चौगुले घराण्यातला पोरगा हात तर वरती कर की रे, हात कर की वरती, तुझे सांगतोय घराचा इतिहास. आणि विशाल राजगे हात वरती कर. राजग्याच्या पिंपरीचा पैलवान, एक उगवता तारा आणि अस्सल हिरा.
आपल्या शिवधडीचा पैलवान आता आखाड्यावरती आलेला आहे.
रोहन
सिद्धेश साळुंके विसापूरचा.
रोहन एक सचिन जंगीर कंपनी पुसेगाव माजी विश्वस्त सुरेश शेठ जाधव यांच्याकडून निखिल मानेला एक हजाराचा बक्षीस दिलेला. नोंद घ्या.
अरे हम भी कुछ कम नहीं असा म्हणणारा
शंतनू शिंदे, स्वर्गीय बाळासाहेब शिंदे यांचा पंतू, रावसाहेब अण्णांचा नातू आणि राजेंद्र शिंदेचा चिरंजीव. हा तीन एकर नॅशनल हायवेला जागा आहे, तीन एकर. एखाद्यानं बेरबार काढला असता, हॉटेल काढलं असता, पण यांच्या वडिलांनी तो खर्चानं तालीम बांधून काढली. असे राजेंद्र शिंदे तात्यांचा चिरंजीव आणि आज सिद्धेश साळुंके विसापूरचा पैलवान आहे तो. कुस्तीची सुरुवात होते आता या मैदानामध्ये. एक चांगली कुस्ती लागते, कुस्ती बघा.
दीपक फरतडे, दीपक फरतडे नागाचं गुमट एक प्रगतशील शेतकरी, जुने जाणते पैलवान कुस्तीला पंच लाभलेले आहेत. शंतनू शिंदे विरुद्ध आपल्या शमरडीचा पोरगा सिद्धेश साळुंके विसापूरचा. अशी कुस्तीला नोंद घ्या. संपलेल्या कुस्तीमध्ये अजिम सय्यद क्षेत्रमाऊली विजय झालेला आहे. धन्यवाद.
हो हलगेवाले एक मिनिट.
हो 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 हो
बाबू शिंदे वाघ हात वरती करा जरा.
P S I Bajirao More यांच्याकडून निखिल मानेसाठी दोनशे रुपये बक्षीस मनपूर्वक.
आल्याचे व्यापारी. हो हो बाबू शिंदे वाघ इकडे बघा जरा. आल्याचे व्यापारी, आल्याशिवाय झणका नसतो कुठल्या याला, आल्याशिवाय चव नसत्या.
अभि पवार विजय झाला तिथं नलवडेवाडीचा पोरगा.
असे आल्याचे व्यापारी.
कुमकर सरांनी निर्णय दिलेला आहे. धन्यवाद.
गोविंद पैलवान आलेला आर्मीचा.
गोविंद शर्मा आलेला आहे. सत्ताप्पा हेळगोडे, बेळगाव कर्नाटक. कुठं आहे सत्याप्पा? सत्ताप्पा कुठं आहे बेळगाव कर्नाटकचा? काय झालं रे दुबे, काय झालं?
अमोल वालुगडे चला घ्या. अमोल वालुगडे
अभि पवार विजय झाला.
माजी ट्रस्टी बाळासाहेब जाधव, भरत जाधव, अतुल जाधव, राजू देशमुख आत येत आहे. तुमचा सन्मान होणार आहे. या त्या एक तगडी गोष्टी आता आखाड्यावर दिली. ओमकार बंडलकर हात वरती कर. शिवराम दादा कुस्ती केंद्र पुणे विरुद्ध रहिमतपूरचा पोरगा सौरभ शेरकर. अंकल भोसल्यांचा पट्टा इथून. अशी कुस्ती लागते आता नोंद घ्या. कुस्तीला आता पंच द्या मेजर साहेब.
कृष्णा जाधव मेजर साहेब कुस्तीला पंचाच्या पाठीमागच्या नोंद घ्या.
तेजसजी माळवी, कुस्ती सम्राट युट्यूब चॅनलचे सर्वे सर्व उपस्थित आहेत, आपलं हार्दिक स्वागत आहे.
हे कौतुक आहे चेअरमन संतोष गुलाबराव वाघ, विश्वस्त डॉक्टर श्री सुरेश सर्जेराव दादा, माननीय रणधीर सुभाषराव दादा, माननीय संतोष शिवरूपा बाळासाहेब मुकुटराव दादा, माननीय सचिन हिंदुराव देशमुख आणि माननीय गौरव सिंग रायसिंग दादा, या सगळ्या ट्रस्टीने हिरवा कंदील दिला की कुस्त्या अशा भरतात. मग असा सागराचा महासागर होतो आणि जनसागराला उधाण येत. हे कौतुक आहे पुसेगाव ट्रस्टीचा. कुस्ती करायची आहे, कुस्ती करा, कुस्ती करायला आला. कब्जा घेतलेला तिकडे राजगे पैलवानला, हप्ते घातले शंतनू शिंदेनं, काकेतला हात चढवला होता आणि हल्ला धुडकावला तिकडं शिंदे चालून गेला जांबाच्या पैलवानला. दोन चार सहा सात आठ कुस्त्या लागल्या. राजेश शिंदेने पाच मिनिटाची वेळ दिलेली आहे, सूचना केलेली आहे. सातार रोडकर अशा या कुस्त्या या गोर गरिबाची घरची पोरही, कष्टकऱ्यांची पोरही आणि मोलमजुरांची पोरही.
सिद्धाप्पा दत्ताप्पा हिरगोडे चला आता आपला जोडीदार बराच वेळ थांबलेला नोंद घ्या.
पडगम भाव सकाळी पहाटेच तीन ला उठायचे, तीन ला. ए हलगीवाले ऐका जरा ना, आजची पोरं बरीच सोंग करत्यात, ढोंग करत्यात. पडगम भाव मला दूध नाही, तूप नाही, मला बुटच नाही, व्यायामाला जागा नाही. तुमच्यासारख्या पैलवानानं खिशात पन्नास रुपये घेतला आणि कंधारी सोडली आणि शाहूपुरी गाठली, बरोबर का? पन्नास रुपये, फक्त पन्नास रुपये जाता नव्हतं बाळासाहेब पडगमभाव. जरा उठून उभा राहा, जरा उठून उभा राहा. आणि एकोणीसशे त्र्याण्णव आणि एकोणीसशे शहाण्णव अशा दोन गदा खांद्यावरती घेतल्या या पैलवानांनी. काय नाही.